नमस्कार, घरगुती मेजवानी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण इथं कोथिंबीरच्या वड्या करणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. इथं आपण चिरून कोथिंबीर घेतलेलं आहे, बाजरीचं पीठ घेतलेलं आहे, जिरे आहे, मिरच्या आणि लसूण. तर चला आता आपण रेसिपी करू. आता आपण लसूण, मिरच्या आणि जिरे बारीक दळून घेऊया. इथं मिरच्या, लसूण, जिरे बारीक दळून घेतलेलं आहे आपण. आता आपण इथं कोथिंबीरमध्ये बारीक दळलेली मिरची, जिरे आणि लसूण ती टाकू. चवीनुसार मीठ. छान असं मिक्स करू आता. आता आपण इथे बाजरीचं पीठ ॲड करणार आहोत. आता आपण ते छान असं मिक्स करू. अशा प्रकारे आपले इथं पीठ मळून झालेले आहे. आता आपण इथे वड्या करून घेऊया. अशा प्रकारे आपण कोथिंबीरच्या वड्या बनवून घेतलेल्या आहे. आता आपण ह्या वड्या उकडून घेऊया. इथं आपल्या वड्या उकडून झालेल्या आहेत. आता आपण ह्या वड्या चिरून घेऊ. कोथिंबीरच्या वड्या चिरून झालेल्या आहेत. तर इथे आता आपण तेल तापायला ठेवलेलं आहे. तेल गरमही झाले आहे. आता आपण त्याच्यात कोथिंबीरच्या वड्या टाकू. छान अशा आपल्या वड्या कुरकुरीत झालेल्या आहेत. तर आता आपण त्या काढून घेऊ. अशा पद्धतीने आपल्या कोथिंबीरच्या वड्या तयार झालेल्या आहेत. नक्की ट्राय करा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा.